चाल ओके ने आज असणार मॅटर होती त्या मॅटर मध्ये असणार डिपार्टमेंट च्या ऍफिडेव्हीट त्याच्यानंतर प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांचा ऍफिडेव्हीट हे दोन्ही अफिडेव्हिट दाखवल्या त्यांनी कोर्टाच्या ऑर्डर्स कशा ले पाळलेल्या नाहीत आणि त्यांना पाळायचं नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा आमच्याकडून असणार जे झालं त्या दोन गोष्टी झाल्या एकतर वन नाईंटी सिक्स पी एन एस एसचा आहे तो मॅजिस्ट्रेटनी एकदा चौकशी केली कस्टोडियल डेथमध्ये की अननॅचरल डेथ आहे म्हणजे अनैसर्गिक मृत्यू आहे तर पुढे काय करायचं याच्या संदर्भात कायदा सायलंट आहे केंद्राने सुद्धा त्याच्यात दुरुस्ती केलेली नाही आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा दुरुस्ती केलेली नाही के ना तेव्हा कोर्टाला म्हणालो की आपण ज्यांना बोलवतोय त्यांना पॉलिसी निर्णय करण्याचा अधिकार नाही तर जी काही पॉलिसी केल्या जाते ती पॉलिसी अंमलबजावणी करण्याचा त्यांना अधिकार आहे दुसरं पॉलिसी जो ले डाऊन करतो सेंट्रल गव्हर्नमेंटला तर काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स ही ले डाऊन करतात आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर राज्यामध्ये करतात त्याच्यामुळे हा प्रश्न निकालीच काढायचा असेल तर दोन जणच निकाली काढू शकतात एकतर कोर्ट स्वतःहून कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढू शकतात त्यांना लेजिस्लेटिव अधिकार आहे अशी परिस्थिती आहे नाही तो कोर्टा तसेल एक तर कोर्टाला असं वाटत असेल की बा एक सत्ती आपण पुन्हा सरकारला द्यावी तर मग या खात्याचे जे मंत्री आहेत ते या खात्याच्या मंत्र्यांना कोर्टाने बोलवावं आणि विचारावं की हा जो अपुरा कायदा आहे तो पूर्ण तुम्ही करणार आहात की नाही इथपर्यंत झालं आणि हे मॅटर उद्या सकाळी पहिलंच कोर्टाने हिअरिंगसाठी ठेवलेलं आहे त्या काय होतं ते आपण बघू